नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एखाद्याचा जीव घ्यायचं म्हटलं की कोणतंही कारण असू शकतं, त्यामुळे फक्त डोक्यात त्यासाठी राग असला पाहिजे आणि या रागातूनच जीवाची किंमत शून्य होते. पोलिसाची मोडलेली भीती आणि संपलेली वैचारिकता यातूनच अनेक निर्घृण खुनासारख्या घटना घडतायत. केवळ इंस्टाग्रामवर बाप तो बाप होत आहे ही स्टोरी ठेवली आणि दोन सख्या भावाने मिळून मित्राचा जीव घेतलाय. बाप तो बाप रहेगा या इन्स्टाच्या पोस्टमुळे एका तरुणाचा जीव गेलाय. दोन सख्या भावानी या मित्राची हत्या केली आहे. हिंगणघाट तालुक्यातील पिंपळगाव येथे एका 17 वर्षीय युवकाचा चाकूने भोसकून खून करण्यात आला आहे. हिमांशू किशोर चिमणे, राहणार कबीर वार्ड, हिंगणघाट असे मृत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी मानव धनराज जुगनके वय 21 आणि अनिकेत धनराज जुगनके वय 22 या दोन सख्या भावांविरोधात हिंगणघाट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुमारे 1.5 महिन्यांपूर्वी हिमांशू आणि मानव यांनी इंस्टाग्रामवर स्टोरी पोस्ट केली होती. एका पोस्टला अधिक लाईक्स आणि कमेंट्स मिळाल्या तर दुसऱ्याला कमी, यावरून दोघांमध्ये वाद सुरू झाला होता, जो हाणामारीपर्यंत येऊन पोहोचला. मात्र तो तिथेच संपला नाही, कारण काही दिवसांनी हिमांशूने पुन्हा बाप तो बाप रहेगा अशी स्टोरी पोस्ट केली. यावरून दोघांमध्ये पुन्हा वाद सुरू झाला. वाद मिटावा म्हणून हिमांशू स्वतः मानवच्या घरी गेला, मात्र तिथे दोघांमध्ये भांडण झालं. यावेळी संतप्त झाल्या हिमांशूने मानवच्या थोबाडीत मारली. वाद मिटावा म्हणून हिमांशू स्वतः मानवच्या घरी गेला होता, मात्र तिथे दोघांमध्ये बाचाबाची झाली. यावेळी संतप्त झालेल्या हिमांशूने मानवला चापट मारली आणि त्यानंतर वाद अधिकच चिघळला. हा वाद सोडवण्यासाठी मानवचा भाऊ मध्यस्थी करण्यासाठी पुढे आला. त्यावेळी हिमांशूने जवळ असलेल्या धारदार चाकूने मानववर सपासप वार केले. मानववर झालेल्या हल्ल्यानंतर त्याने स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी अनिकेतनेही हस्तक्षेप केला. त्यानंतर दोघांनी मिळून हिमांशूच्या मानेवर, छातीवर चाकूने सपासप वार केले. रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेल्या हिमांशूचा जागीच मृत्यू झाला. तर या हाणामारीत आरोपी अनिकेत जुगानके देखील गंभीर जखमी झाला आहे. त्याला प्राथमिक उपचारासाठी वर्धा येथे हलवण्यात आले आहे. या घटनेमुळे हिंगणघाट परिसरात एकच खळबळ उडाली आहे.